जीवा भावाने जेव्हा मी पाहिलं, माझ्या गावात मंदिर शोभलं.
वा वा.
जीवा भावाने जेव्हा मी पाहिलं, माझ्या गाव मंदिर शोभलं.
जीवा भावाने जेव्हा मी पाहिलं, माझ्या गावाचं मंदिर शोभलं. जीवा भावाने जेव्हा मी पाहिलं, माझ्या गावाचं मंदिर शोभलं.
माझं गाव मंदिर शोभलं बाबा, माझं गाव मंदिर शोभलं.
वा रे वा.
माझं गाव मंदिर शोभलं, माझं गाव मंदिर शोभलं.
जीवा भावाने जेव्हा मी पाहिलं, माझं गावाचं मंदिर शोभलं. जीवा भावाने जेव्हा मी पाहिलं, माझं गाव मंदिर शोभलं.
जीवा भावाने जेव्हा मी पाहिलं, माझ्या गावाचं मंदिर शोभलं. जीवा भावाने जेव्हा मी पाहिलं, माझ्या गावाचं मंदिर शोभलं.
वा रे वा, सुंदर. जीवा भावानं जेव्हा मी पाहिलं आणि माझं गावाचं मंदिर गाव मंदिर नाहीये का हो?
शोभलं.
आपण म्हणतो घर एक मंदिर. अरे घर असावं, घरासारखे नकोस नुसत्या भिंती. काय तिथं प्रेम असावं, भाव असावा, जिव्हाळा असावा, अरे नाती गोती असावं. म्हणून बाबांनी सुंदर असं प्रमाण दिलं त्याला, काय गावाचं मंदिर शोभलं. तुम्ही भाग्यवान आहेत, तुम्हाला देव कडून गेला, तुम्हाला देव देवाचा अनुभव आला. कारण का बलाढ्य क्रांतीवीर महात्मे तुमच्या जीवनामध्ये आणि आमच्या जीवनामध्ये आले. कारण की देव देवाचा पत्ता तुम्हाला समजला. देव आहे जया काय, अरे संतांच्या मुठीमध्ये देव आहे, म्हणून तुम्ही संतांना शरण गेले. देव उरकायला जाऊ नका. काय देव कुठंच मिळणार नाही तुम्हाला, देव मिळणार नाही. कबीर महाराज सांगतात, अरे जत्रा में फतरा बैठाया, तीर्थ बनाया पानी, अरे दुनिया भई दीवानी, सब पैसों की दुलदानी.
पाणी फुलधाणी
काय तुम्हाला देव मिळू शकत नाही, पण तुम्हाला जरी संतांच्या कृपेने तो अनुभव आला तर कसं होतं माहितीये का? ठाई ठाई विठ्ठला, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठला, ठाई ठाई पंढरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
पंढरी
ठाई ठाई विठ्ठला, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठला, ठाई ठाई पंढरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
वा, अरे नामस्मरण जरी केलं, देवदेवाचा भक्तीचा अनुभव येतो.
तो महाराज अनुभव. आणि तो अनुभव आल्यानंतर जीवाला असं वाटतं की झालो आता तृप्त, बस मला काहीच नको, सर्व आबादानी. ठाई ठाई विठ्ठला, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई श्रीपादा, ठाई ठाई घोटी. काय अरे सर्व आहे तुझा आहे तुझ्या पासे,
तुझा आहे तुझ्या पाशी रे राम, तुझा आहे तुझ्या पाशी, तुझा आहे तुझ्या पाशी,
परी तुझा गा तू कलासी,
परी तुझा गा तू कलासी,
तुझा आहे तुझ्या पाशी, तुझा आहे तुझ्या पाशी, तुझा आहे तुझ्या पाशी, तुझा आहे तुझ्या पाशी,
तुझा आहे तुझ्या पाशी, तुझा आहे तुझ्या पाशी, तुझा आहे तुझ्या पाशी, तुझा आहे तुझ्या पाशी.
आपलं आपल्याच जवळ आहे, कुठं जायची गरज नाही. कुठे शोधिसी रामेश्वर्यन, कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातच उपवासी. माईबाप हो, आणि तो हृदयातला भगवंत जागा करण्यासाठी, हृदयातला भगवंताचा अनुभव येण्यासाठी देव नाही का आपल्या हृदयामध्ये? माऊली मावश्रव ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांताशी कामू विषयावरी. सुनीताताई, तुम्ही ज्ञानेश्वरी वाचतात ना? 2 नंबर.
देवरीचा देव मेला, देवरीचा देव मेला, देव मेला, देवरीचा देव मेला,
देवरीचा देव मेला, देवरीचा देव मेला, देवरीचा देव मेला, देवरीचा देव मेला.
अंतरीचा तो जागवा,
अंतरीचा तो जागवा, अंतरीचा तो जागवा,
अंतरीचा तो जागवा, अंतरीचा तो जागवा,
अंतरीचा तो जागवा, अंतरीचा तो जागवा.
देवरीचा देव मेला, देवरीचा देव मेला, देवरीचा देव मेला, अंतरीचा तो जागवा,
देवरीचा देव मेला, देवरीचा देव मेला, देवडीचा देव मेला तरीचा देव.
वा, तुकडोजी महाराजांचं प्रमाण आहे का अण्णा?
हो.
वा, संतांचा पुरावा आहे. बघा काय म्हणले तुम्ही, देवारीचा देवडीचा देव मेला.
देवडीचा देव मेला, अंतरीचा
आमले बोलतो खटकच बरं अण्णाही प्रमाण, आम्हाला लई खटकतोय प्रमाण. अहो देवडीचा देव मरायला सांगतो आणि अंतरातला जागे करायला सांगतो. अरे सुंदर असं पोषक प्रमाण दिलं. सांगत होतो ना मी, जैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, किम भ्रांताशी कामू विषयावरी.
वा
दुसरा पुरावा देतात, पाहे पादूद पवित्र आणि गोड, पासे त्वचाची या पदराड, कासे अवेरून गोचिडा शुद्ध काय न सेविती.
गोड
बघा या ठिकाणी सर्व लावलेले आहे. काय 3 नंबरचा पुरावा, का कमल कंदान दरदुरी नांदनुक एकाच घरी, अरे फदाग सेविता भ्रमरी येरा चिखलची उरे. परराष्ट्रावरून कीटक येतात, भ्रमर येतात, फुलाचा सुगंध सेवन करतात. माझ्या बापाचं कार्य मला जावंच लागेल. काय माझ्या बापाचं कार्य मला जाव्याच लागेल. मला मानाची अपेक्षा नाही, मला पानाची अपेक्षा नाही. बघा सकाळपासून आम्ही पूर्ण गाव फिरून आलो, इकडे तिकडे हिंडून आलो आम्ही, पण बाबांना मी बघतोय सांगोल्यावरनं आलेले बाबा. बघा दोघं म्हातारे बाबा आहेत, सकाळपासून मंडप सोडला नाही महाराज. मंडप कशा करता आलो आपण इथं, कशा करता आलो आपण इथं? उन्हा धुणं करण्याकरता, इकडे तिकडे हिंडण्याकरता, इकडे तिकडे फिरण्याकरता. अरे बाबा हो, चांगला जरी विचार केला, मी पूर्ण हरिपाठापर्यंत या ठिकाणी बाबांजवळ बसलो होतो. बाबा दिवसभर मंडपामध्ये बसतात, कसं काय बसतात हे मलाच कळत नाही. ठगू अक्का, मी एकच तास या ठिकाणी बसलो, पण माझ्या मांड्या एवढ्या जाम झालात, मला असं वाटे मी 2-3 एकर का ज्वारी कापी येलची, म्हणजे एवढा थकून गेलो. माईबाप हो, खरोखर चांगला जरी विचार केला ना, म्हणून माझ्या बाबांचा शब्द होता, चांगला जरी बारीक विचार केला तर. अरे माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी या भक्तीचा अनुभव आणून दिला आणि त्याच तत्वज्ञान माऊली महावैष्णव ज्ञानोबारायानंतर जगद्गुरु जगद्वंदनीय तुकोबारायांनी सांगावं, त्याच तत्वज्ञान माझ्या निडोबारायांनी सांगावं. आणि निडोबारायांनंतर जरी अवतार कार्यासाठी जरी महात्मा आला असेल तो म्हणजे माझा सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा.
बाबा
ज्ञानोबाचे तत्वज्ञान जगाला सांगितले, जसच्या तसं न भेसळ करता. अरे जसा तत्व माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी सांगावा, तसं तत्व माझ्या घोटीचा ढाण्या वाघ श्रीपाद बाबांना जसच्या तसं सांगावं. ज्ञानोबाचे तत्वज्ञान जगाला सांगितले, असे हे श्रीपाद जगी अवतरले, असे हे श्रीपाद जगी अवतरले. धन्य ते नाशिक धन्य घोटी गाव, धन्य ते नाशिक धन्य
धन्य ते नाशिक धन्य गोटी गाव, धन्य ते नाशिक धन्य गोटी गाव.
आम्ही सार दोदोजी बाबानी,
सार दोदोजी बाबानी.
रत्न ते दिदाले श्रीपाद माऊली,
रत्न ते दिदाले श्रीपाद माऊली.
धन्य ते नाशिक धन्य गोटी गाव, धन्य ते नाशिक धन्य गोटी गाव.
धन्य ते नाशिक धन्य गोटी गाव, धन्य ते नाशिक धन्य गोटी गाव.
बोध प्रबोध भक्ती शिकविली,
बोध प्रबोध भक्ती शिकविली,
बोध प्रबोध भक्ती शिकविली,
बोध प्रबोध भक्ती शिकविली.
वासनेची केली भाजून लाही, वासनेची केली भाजून लाही. धन्य ते नाशिक
धन्य गोटी गाव, धन्य ते
नाशिक धन्य गोटी गाव.
हो, अरे माझ्या सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबांनी बोध आणि प्रबोध. बघा तुम्ही पूर्ण महाराष्ट्र नाही पूर्ण भारत देशामध्ये फिरून या, या धर्म मंडपा व्यतिरिक्त कुठेही तुम्हाला बोध आणि प्रबोधाची भक्ती शिकवली जाणार नाही. फक्त याच धर्म मंडपामध्ये माईबाप हो बोध प्रबोध भक्ती शिकविली. वासना आहे वासना, वासनेची केली भाजून लाही. अरे बाबा त्या वासनेची बाजून लाही, ज्याप्रमाणे बीज भाजून केली लाही आणि पुन्हा जन्मही नाही आणि मरणही नाही.
मरणही नाही.
तो अनुभव अरे 750 वर्षापूर्वी माझ्या माऊली मावशी ज्ञानोबरांनी घ्यावा. निवृत्ती दादांनी जे तत्व दिलेलं आहे त्या तत्वाचा अंगीकार केला, नामस्मरण केलं आणि अनुभव आला. हो अनुभव काय अनुभव आला? ज्याप्रमाणे माझी महिला मंडळ, महिला माता मिरच्या वाटत असते, मिरच्या, हा जुन्या महिला मंडळ वाटत असतात, आता काय नाही मिक्सर आलं. बघा मिरच्या वाटत असताना त्या एकदम तेज अशा मिरच्या वाटल्यानंतर सहज हाताला शांतता वाटत होती.
नाही.
थंड बाजू थंड.
हा, आम्ही अक्काने केलेले ते काम म्हणून अक्का लगेच मनकडे देखी पडणे. अक्कानं केलेलं ते काम काय? अरे हाताचा दाह होत होता, हात आग मारत होते, एवढा दाह होत होता, एवढा अनुभव. आणि तसाच भक्तीचा अनुभव माझ्या माऊली सांगतात निवृत्ती दादांच्या कृपेने मला आला. काय आला? अर्ध मिलिंद डोळे बघा, इथं कुठं लिहिलेलं आहे तो अनुभव आला मला, लिहिलेलं आहे, मी सकाळी वाचलं वाटतं, इथंच आहे ना. अर्ध मिलिंद डोळे, काय अनुभव आला? आणि आपले जर अर्ध मिलिंद अर्धवट डोळे उघडले, काही काही येड राहतोस नुसता देखाले, त्या म्हणतोस नाही रे हे ना डोळ्या दे कसा मिची मिची करा ना ढोंग, ओ ढोंग नाही रे, तुला दे बघायला मिळतंय ना महाराज, याच्यात सुद्धा तू भाग्यवान आहे आणि तुझं काहीतरी पुण्य असेल म्हणून तुझ्या डोळ्यांना हे दिसलं हो.
वा.
अर्ध मिलिंद डोळे, माझ्या गुरुचा ऐकू नका, माझ्या बाबांचा ऐकू नका, पण 750 वर्षापूर्वी माऊली मावशी ज्ञानोबरायांचा पुरावा आहे, तो तुम्हाला मान्य करावा लागेल. अर्ध्व मिलिंद डोळे वर्षताती आनंद दडे, आतुल्या सुख उर्मीचे निबडे, शरीर कापे. हस्ती रडती पडती एकामेकावरी, हस्ती रडती पडती एकामेकावरी,
हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी,
हस्ती रडती पडती एकामेकावरी, हस्ती रडती पडती एकामेकावरी,
हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी.
ओ म्हणती आनंदाला पुराला, म्हणती आनंदाला पुराला,
म्हणती आनंदाला पुराला, म्हणती आनंदाला पुराला,
म्हणती आनंदाला पुराला, म्हणती आनंदाला पुराला,
म्हणती आनंदाला पुराला, म्हणती आनंदाला पुराला.
हस्ती रडती पडती एकामेकावरी, हस्ती रडती पडती एकामेकावरी,
हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी.
हो, अरे हसतात काय, रडतात काय, गातात काय, उड्या काय मारतात? नामा म्हणे आम्ही गातो प्रकाशाचे गाणे, आम्हा घोरवाने वाटत असे. अरे माझ्या जनाबाई महाराजांनी पुरावा द्यावा, कितीक साधू संतांचे पुरावे आहेत माईबाप हो, सकाळपासून तुम्ही ऐकता आहे. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. अरे डोक्याचा पदर माझ्या खांद्यावर आला महाराज. अरे नामस्मरण करता करता
कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे,
वा वा हा.
कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे.
हृदय प्रगटे हो हृदय प्रगटे राम रूप, मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे.
मग राम नामे उपजयावरी, मग राम नामे उपजयावरी.
वा, बघा माऊली मावशी ज्ञानोबारायांचा पुरावा दिला, जनाबाई महाराजांचा पुरावा देत होतो, लगेच महाराजांनी जगद्गुरु जगदवंदने तुकोबारायांचा पुरावा दिला. बघा, एका संताचा पुरावा नाही, अरे जेवढ्या संत या महाराष्ट्रामध्ये आलेत, अवतार कार्यासाठी जेवढे संत आलेत, जेवढ्या संतांनी, ज्या ज्या संतांनी या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला महाराज, प्रत्येक संतांचा पुरावा या ठिकाणी आहे. जगद्गुरु जगदवंदन या तुकोबाराय सांगतात, मला बाबाजी चैतन्यांमार्फत जो अनुभव आला ना, त्या अनुभवाचा हा पुरावा आहे. कंठामध्ये प्रेम दाटून आलं, डोळ्यामधून घडा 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 अश्रुधारा व्हायला लागल्यात आणि हृदयामध्ये हृदय प्रकटे राम रूप, मग राम नामे उपजे आवडी आणि सुख घडोघडी.
वाढू लागे.
जगात तुम्ही विश्वामध्ये कुठेही फिरून या, तुम्हाला कुठेही सुख मिळणार नाही, पण नामस्मरण केल्यानंतर तुम्हाला सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो, मायबाप हो, चांगला जरी विचार केला बघा त्या ठिकाणी माझ्या नाथ बाबा भागवतामध्ये सुद्धा पुरावा देतात या गोष्टीचा. अरे देव देवाची भक्ती केल्यानंतर अनुभव येतोच, पण कसं अतीव दुःखाची निवृत्ती परमसुख म्हणजे परमानंदाची प्राप्ती, त्यालाच म्हणावी भक्ती.
आनंदाची प्राप्ती भक्ती
आणि अशी भक्ती जरी केली तर तुम्हाला नक्कीच मिळणार मुक्ती. काय पण आपली भक्ती वरवर भक्ती नात नाही लागती. हा असंच आहे ना, आमनाकडे म्हण आहे, आमनी निलिमाताई पण येले आठे, आमनाकडे म्हण आहे वरवर मयान घर नको लया. रामदादा आपण सकाळ नाही आलेत गावमा, कोणी चाले भलावणी आपल्या अजून काही नाही, तसं बोलायचं नाही बरं. सकाळी सगळं गाव बोलाय नाही तर अजून पहिले आम्ही चहा पितो नाही <laughs> बोलवलं सगळ्यांनी, कारण की चहाच नाही. मायबापा चांगला जरी विचार केला, अरे एवढा प्रेम तुम्ही देतात महाराज, कारण की त्यासारखं समाधानच नाही. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविना नाही समाधान. मायबाप हो, खरोखर हा भक्तीचा रिझल्ट आहे. मायबाप हो, भक्तीचा रिझल्ट आहे. अरे भूक भागल्यानंतर लगेच रिझल्ट येतो. जेवण झालं बाबा आपलं, दुपारी आम्ही जेवायला बसलो, जेवण पूर्ण झालं तरी आमना देवा हा रावणात कर नाही म्हणा, नाही म्हणे महाराज म्हणताय पुटिका जाय ना <laughs> काय नाही म्हणा, नाही म्हणे खातच राहावा. अरे तृप्तीचा ढेकर आला म्हणजे नाही.
आणि ढेकर आल्यावर जर चालूच ठेवा मग अजीर्ण वाशवर राहणार नाही, वरून निघीन मग ते काय अजीर्ण अजीर्ण होईल ना महाराज. अरे तृप्तीचा ढेकर आला ना, समजावं झाला आता तृप्त, नामस्मरण केलं, अरे तृप्त झाले तुम्ही. या ठिकाणी नाथ बाबा सुद्धा बघा भागवतामध्ये पुरावा देतात, तिथं लिहिलेलं आहे, पोटातून या उल्हासता रंगे गाता पै नाचता अंतरी द्रव झाला चित्ता आत बर का, आणि ती अवस्था बाह्य दिसे. अरे अंतरात द्रव चित्त झालं, एकाग्रमान झालं, अंतरामध्ये भगवंत हा प्रसन्न झाला, वास केला भगवंताने, आणि मग या बाहेरी चिन्हे काय मग बाहेर दिसू लागलं. आणि बाहेर दिसायला लागलं की लगेच आम्ही नावं ठेवायला तयारच आहे.
चित्त वेळे झाले भाबावला देह, चित्त वेळे झाले भाबावला देह.
वा वा जय हो.
चित्त वेळ झाले बाबा बोला देह, चित्त वेळ झाले बाबा बोला देह.
अश्रूंचा प्रभाव चरणावरी, अश्रूंचा प्रभाव चरणावरी, अश्रूंचा प्रभाव चरणावरी, अश्रूंचा प्रभाव चरणावरी. चित्त वेळे झाले बाबा, चित्त वेळे झाले बाबा.
हो, चित्त वेडे झाले भांबावला देह. खरोखर वेडेच झालो अण्णा, वेडा झालो, वेडा झालो वेडी याच्या हा झाली ना बाई मी वेडीन दरबार गुरुचा.
गावात झाडी.
खरोखर येडा झाले. बघा माझं तरी उदाहरण मी सांगत नाही, विनेकरी भाऊ आहे ना आमचे महेश दादा, आमच्या परिसरामध्ये म्हणजे आमर्दे असो की आमचे पिंपरखेड असो, त्याला आवडीने गणपती बाप्पा म्हणतात आम्ही सगळे, पण मी नाही म्हणत, मी महेश दादा म्हणतो त्यांना. बघा दादा, खोटं नाही सांगत, व्यासपीठावरून त्याच्या तोंडासमोर आहे. तुमच्या मेळाव्याची पत्रिका जेव्हा तुम्ही मला दिली आणि मी वाचली आणि ती मोबाईलमध्ये स्टेटस ठेवलं, त्या दिवस त्याने पत्रिका बघितली आणि त्या दिनपासून कितला फोन करावा तीन भाऊ मला, त्याला पण सांगता येणार नाही आणि मला पण सांगता येणार नाही. एक एक दिन मग आठ आठ दादा फोन, दादा महाराज तुम्ही बिरडाणाला जाणार शेत का? मग मी बीसू. तुम्ही जाणार शेत का? मी बीसू. म्हटलं भाऊ जाणार नाही, आपले जाणंच पडीन तठे काय जावंच लागेल. म्हणजे त्या दिवसापासून त्याला दुसरी काहीच पडलेली नाही. ते म्हणतो भाऊ तू चिंता करू नको, तू तुला कामधंदा चालू ठेव, नामस्मरण चालू ठेव, ज्या दिवशी मी जाईन त्या दिवशी तुला पण फोन करेल भाऊ, लवकर मेळाव्याला ये. खरोखर वेडा झाला महाराज, खरोखर. अरे भगवंताच्या भक्तीमध्ये एवढा पावर आहे. माझ्या सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबांनीच एवढं असं अनादिकालाचं परमतत्व असं औषध आपल्याला दिलंय महाराज. त्या औषधामुळे आपला रोगच गायब होऊन गेला ना.
काय रोगच गायब होऊन गेला, एवढं जागतिक होत औषध आहे. नाही तर अशा खोकलान बाटल्या कितला बी पिता शकत तुम्ही, हा, तरी गुण लागाव. हा, समजी राय ना? हा, खोकलान बाटल्या कितला बी पिता शकत तरी गुण लागाव. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला.